2024 हे वर्ष महाराष्ट्राच्या राजकीय इतिहासात स्मरणीय ठरले. राज्यातील अनेक महत्वाच्या घटना, सत्ता संघर्ष आणि धक्कादायक निकालांनी महाराष्ट्राच्या राजकारणाला एका नव्या वळणावरती नेले. या वर्षातील प्रमुख घटनांचा आढावा घेऊया. राम मंदिर प्राणप्रतिष्ठा आणि महाविकास आघाडीची भूमिका. 22 जानेवारीला अयोध्येतील राम मंदिरात प्रभू श्रीरामांच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा झाली. देशभरातील दिग्गजांनी हजेरी लावली, पण उद्धव ठाकरे आणि शरद पवारांची अनुपस्थिती हा चर्चेचा विषय ठरला. त्यामुळे भाजप ठाकरे यांच्यात नवीन वाद उफाळून आला. शरद पवारांच्या नव्या पक्षाचा उदय. अजित पवारांच्या बंडखोरीनंतर निवडणूक आयोगाने राष्ट्रवादी पक्षाचे चिन्ह अजित पवारांना दिले. त्यानंतर शरद पवारांनी तुतारी हे चिन्ह मिळवले आणि नव्या पक्षासोबत पवारांनी राजकीय पुनरुत्थानाची तयारी सुरू केली. मराठा ओबीसी संघर्ष आणि मनोज जरांगेंचे आंदोलन. मराठा समाजाला ओबीसी प्रवर्गातूनच आरक्षण देण्याच्या मागणीसाठी मनोज जरांगे पाटील यांच्या नेतृत्वाखाली आंदोलनाने राज्य ढवळून निघाले. ओबीसी नेते छगन भुजबळ यांच्याशी झालेल्या संघर्षाने सामाजिक ऐक्याला तडे गेले. पुण्यातील पॉर्शे कार अपघात आणि राजकीय वादळ. 9 मे रोजी पुण्यातील कल्याणीनगर येथे झालेल्या पॉर्शे कार अपघाताने देशभरात खळबळ उडवली. आरोपीला मदत करण्याचा आरोप राष्ट्रवादीचे आमदार सुनील टिंगरे यांच्यावरती झाला. त्याचा फटका त्यांना निवडणुकीत बसला. लोकसभा निवडणुकीतील धक्कादायक निकाल. 4 जूनला जाहीर झालेल्या लोकसभा निकालाने भाजपला सलग तिसऱ्यांदा सत्ता मिळवून दिली. मात्र महाराष्ट्रात महाविकास आघाडीने मुसंडी मारली. त्यामुळे राजकीय समीकरणे बदलली. शिवसेना राष्ट्रवादीचा संघर्ष आणि तारीख पे तारीख. शिवसेना आणि राष्ट्रवादीच्या बंडखोर आमदारांवरती अपात्रतेच्या कारवाईवरती निर्णय लांबला. वर्षभर कोर्टाच्या तारीख पे तारीख प्रक्रियेमुळे दोन प्रादेशिक पक्षांचे अस्तित्व प्रश्नचिन्हात आले. पवार विरुद्ध पवार, राष्ट्रवादीचा घरगुती सामना. 2024च्या निवडणुकींमध्ये राष्ट्रवादी काँग्रेसचा फाटाफुटीनंतर पवार कुटुंबियातील संघर्षाने महाराष्ट्राच्या राजकारणात केंद्रस्थान गाठले. बारामती या राष्ट्रवादीच्या बालेकिल्ल्यात लोकसभा आणि विधानसभा निवडणुकांमध्ये अजित पवार गट आणि शरद पवार गट यांच्यात थेट सामना पाहायला मिळाला. बाबा सिद्दीकींची हत्या. 12 ऑक्टोबर रोजी बाबा सिद्दीकी यांच्या हत्येने महाराष्ट्रात आणि देशाला मोठा राजकीय हादरा बसला. या घटनेमुळे राज्याच्या कायदा सुव्यवस्थेवरती गंभीर प्रश्न निर्माण झाले. विधानसभा निवडणुकीतील महायुतीचा विजय. 23 नोव्हेंबरला लागलेल्या निकालामध्ये भाजपच्या नेतृत्वाखाली महायुतीने विधानसभा निवडणुकीतील मोठा विजय मिळवला. महाविकास आघाडीच्या वादामुळे त्यांच्या अस्तित्वाला मोठा फटका बसला. देवेंद्र फडणवीस तिसऱ्यांदा मुख्यमंत्री. 5 डिसेंबरला देवेंद्र फडणवीस यांनी तिसऱ्यांदा मुख्यमंत्री पदाची शपथ घेतली. अजित पवार आणि एकनाथ शिंदे यांनी उपमुख्यमंत्री पदाची शपथ घेतली. थोडक्यात काय तर 2024 मध्ये महाराष्ट्राच्या राजकारणात नाट्यमय घटना, संघर्ष आणि सत्तांतराचे खेळ पाहायला मिळाले. या घटनांनी राज्याचे भवितव्य नव्याने ठरवले. ही माहिती तुम्हाला कशी वाटली आम्हाला नक्की सांगा. जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि ट्रेंडी गप्पा या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. धन्यवाद.